नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो बघा, आज विषय कसा आहे, मी आज सध्याला आलोय शिवाजीनगरला. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं बघा, कचऱ्याचा किती मोठा ढीग पडलेला आहे बघा. म्हणजे काय महानगरपालिकेचं काय, पावसाचे दिवस आहेत, पावसाळा चालू झाला आहे, डेंग्यू मलेरिया घराघरामध्ये पोहोचण्याचं काम महानगरपालिका करते असंच म्हणता येईल. कारण बघू शकता ना, रोडावरती एवढा मोठा कचरा पडला आहे. आणखी विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता या साईडला म्हणजे जो समोरचा जो लाल बोर्ड आहे, त्या लाल बोर्डच्या आतमध्येच झोन क्र8 डेपो आहे कचऱ्याचा. कचऱ्याचा डेपो झोन क्र8 रोडावरतीच आहे. फक्त बाजूला फक्त 2 अपार्टमेंट सोडून एवढा मोठा कचऱ्याचा झोन आहे. तिथं सगळा कचरा तिथं जमा केला जातो. तरी पण तुम्ही बघू शकता रोडावरती एवढा मोठा कचरा पडलेला आहे. तर महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी जे आहेत यांचे कामं कसे आहेत तुम्ही बघू शकता भावांनो. कारण आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराला महानगरपालिकेचे काही रूल्स म्हणा किंवा अधिकारी म्हणा किंवा हे जे आहेत हे सगळं फक्त बसून झोपा काढायचं म्हणा किंवा बसून ढेऱ्या वाढवून घेण्याचं म्हणा किंवा आयती पगार घ्यायचंच काम करतात. भावांनो, शहराकडे थोडंसं लक्ष द्या, कारण आपल्या शहराचं नाव काय आहे आणखी आपल्या शहराचे हाल कसे आहेत थोडासा विचार करा.